नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे अधिकारी होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार. मी Ashish Dattu Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. व्हिडिओच्या टॅगलाईनप्रमाणेच आपण आज असेच एका MPSC UPSC प्रवेश परीक्षेच्या संदर्भात कोणत्या परीक्षेचे हॉल तिकीट आलेले आहे याची इत्यंभूत माहिती देण्याचा प्रयत्न हा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. MPSC आणि UPSC यासारख्या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये टिकायचं असेल तर आपल्याला सातत्याने परिश्रम घ्यावे लागतात. त्या दृष्टीने आपल्याला आपल्या परीक्षेच्या संदर्भात मार्गदर्शन करणारा एखादा चांगला मार्गदर्शक जर असला तर आपले प्रयत्न हे सफल होतात आणि आपण कुठल्या तरी एका पदाला जाऊन यशस्वी होतो. त्याच अनुषंगाने आजच्या व्हिडिओचा हा मुख्य विषय आहे की कोणती प्रवेश परीक्षा आता नुकतीच येणार आहे, कोणत्या परीक्षेचे हॉल तिकीट आलेले आहे याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी. याच अनुषंगाने मी हा आपला व्हिडिओ बनवत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेच्या दरम्यान कुठल्या परीक्षेचे हॉल तिकीट आलेले आहे, कोणती परीक्षेचे फॉर्म निघालेले आहे, कोणत्या परीक्षेचे किती अर्ज आहेत, कोणत्या परीक्षेचे फॉर्म सबमिट करायची अंतिम तारीख काय आहे, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना चालू घडामोडी अंतर्गत माहिती मिळावी याच अनुषंगाने आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ प्रसारित करत असतो. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाची अपडेट, तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील महत्त्वाची अपडेट, सामाजिक क्षेत्रातील महत्त्वाची अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच अनुषंगाने आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे की MPSC आणि UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन मी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. मी Ashish Dattu तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती सांगणार आहे ती माहिती अत्यंत अचूक आणि खरी असणार आहे. तर आता मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आता अधिकारी होण्याचं स्वप्न विद्यार्थ्यांचं लवकरच पूर्ण होणार, तर कशानं आणि कधी होणार ते आपण जाणून घेऊया. ज्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ऐका, व्हिडिओ स्किप न करता काळजीपूर्वक ऐका. ज्या विद्यार्थ्यांनी पुणे विद्यापीठ म्हणजेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये MPSC आणि UPSC साठी मोफत प्रवेश मिळतो त्यासाठी अर्ज केला असेल त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ आहे. विद्यार्थ्यांना आता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मदत करणार आहे. हा विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच आहे. 2025-26 या शैक्षणिक वर्षात UPSC आणि MPSC प्रशिक्षणाची सोय सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापुढे करण्यात आलेली आहे. या परीक्षेची म्हणजे या कोर्सची पूर्ण कोर्स फ्री असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांच्यासाठीच माहिती आहे. ही परीक्षा प्रवेश परीक्षा दिनांक 22 फेब्रुवारी 2026 रोजी पुण्यात पार पडणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट दिनांक 17 फेब्रुवारीपासून उपलब्ध होणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी या प्रवेश परीक्षेसाठी अर्ज आवेदन सादर केलेले असतील त्या विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र परीक्षेचे हॉल तिकीट म्हणजे अर्थातच दिनांक 17 फेब्रुवारी 2026 पासून ही अधिकृत वेबसाईटवर जाऊन काढावेत.
बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी प्रवासाचे आधीच नियोजन व्हावे आणि त्यांना ऐनवेळी कुठलीही धावपळ होणार नाही याच अनुषंगाने आणि त्याच उद्देशाने आपण हा माहितीपर व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. जे विद्यार्थी MPSC आणि UPSC करू शकतात पण ज्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत बेताची असते पण त्यांना अधिकारी बनायचंच आहे, तर त्यांच्यासाठी एकदम फ्री कॉस्ट सुविधा पुणे विद्यापीठ म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामार्फत ही प्रवेश परीक्षा असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज आवेदन केलेले असतील त्यांची परीक्षा 22 फेब्रुवारी 2026 रोजी असणारच आहे. त्यांचे हॉल तिकीट 17 फेब्रुवारी 2025पासून अधिकृत साईटवर उपलब्ध होतीलच. जे विद्यार्थी बाहेर गावाहून येऊन ही परीक्षा देणार असतील त्यांना ऐनवेळी धावपळ होऊ नये म्हणून यासाठी ही माहिती आपण उपलब्ध केलेली आहे. आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ स्पर्धा परीक्षेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्याकडून विद्यार्थ्यांना फायदा होताना दिसत आहे. त्याच अनुषंगाने आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची MPSC आणि UPSCसाठी होणारी प्रवेश परीक्षेचा माहिती, हॉल तिकीट कधी येणार आहे आणि परीक्षा नेमकी कधी होणार आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करा. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट, स्पर्धा परीक्षेसंदर्भात महत्त्वाची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा थोडा छोटीशी मदत होईल याच उद्देशाने आपण हे व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे जे विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत MPSC आणि UPSC free coaching सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची परीक्षा दिनांक 22 फेब्रुवारी 2026 रोजी आहे आणि हॉल तिकीट 17 फेब्रुवारीपासून अधिकृत वेबसाईटवरती उपलब्ध होणार आहेत. धन्यवाद.